आज आमच्या बँक ऑफ इंडियाचे चमकते सितारे श्रीयुत किरण कर्नाड यांच्या घरी आम्ही सर्व सहकार्याने त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्याप्रसंगी श्रीयुत किरण कर्नाड यांच्या सौभाग्यवती माधवी कर्नाड व त्यांनी दोघांनी केक कापून वाढदिवस साजरा केला आणि त्याची सुरुवात केली आणि त्यानंतर विनायक भोसले यांनी

तसेच श्रीयुत सुरेश सरनाईक अशोक चौगले सुहास कुलकर्णी विजय चव्हाण या सर्वांनी त्यांच्या भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा दिल्या तसेच त्यांच्या बँकेतल्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यांच्याबद्दल मनोग मनोगत व्यक्त करून हा वाढदिवस अतिशय उत्तम प्रकारे त्यांच्या घरी साजरा झाला आणि त्यानंतर श्रीयुत किरण किरण कर्नाडवा यांच्या कुटुंबियांनी आम्हा सर्वांना मेजवानी दिली आणि खूप सुंदर प्रकारे असा हा वाढदिवस साजरा झाला प्लीज जॉईन मी इन विसिंग हॅपी बर्थडे टू माय फ्रेंड किरण कर्नाड हु इज सेलिब्रेटिंग हिस बर्थडे टुडे किरण फॉर वॉलंटरीक स्कीम टू थाउजंड किरण ट्वेंटी ऑफ इंडिया इन वेरियस पोझिशन्स शी एक्सेल्ड एस पी आर ओ ऑ ऑ ऑ ऑ ऑफ कोल्हापूर सांगली अँड रत्नागिरी एन सेमी अर्बन ब्रांचीस लाईक अंबेवाडी चुएनी अँड जयसिंगपूर वै वर्किंग एज मॅनेजर ॲट चुए अँड वातनी ही अर्न लॉट ऑफ अप्रिशिएशन फ्रॉम डिस्ट्रिक्ट कलेक्टर डी आर डी एल डी एम अँड एल डी एम ऑफ कोल्हापूर द सक्सेस स्टोरी ऑफ हिज ब्रांच एज द मोस्ट सक्सेसफुल रुरल ब्रांच इन इम्प्लिमेंटेशन ऑफ गव्हर्नमेंट स्पॉन्सर्ड स्कीम्स वॉज रेड अँड प्रेझेंटेड इन द हाऊस ऑफ पार्लियामेंट बाय द धॅन सेंट्रल मिनिस्टर ऑफ फायनान्स थ्री एन डी टी वारे

द डिस्ट्रिक्ट कलेक्टर विश्वास धुमा अँड आवर द धॅन रिजनल मॅनेजर प्रकाश पळसोकर हॅड स्पेसिफिकली विजिटेड हिज ब्रँच अँड अप्रिसिएटेड हिज परफॉर्मन्स इन द प्रोग्राम अरेंज बाय द ब्रँचर फील्ड ऑफ कॉपरेशन अँड वॉज अपॉइंटेड एज सी ओ ऑफ श्री पंचगंगा अर्बन कॉपरेटिव्ह बँक फॉर फाईव्ह इयर्स ही वॉज धॅन अपॉइंटेड एज सी ईओ ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्ट अर्बन कॉपरेटिव्ह बँक असोसिएशन फॉर फाईव्ह लाँग इयर्स this association too bagged a few awards while kiran was its ceo. of <coughs> this federation, she was deputed as the only representative of india to accu, asean confederation <coughs> of credit cooperative unions, to thailand for a period of 45 days where around 60 representatives from all over the world assembled for, a, for research and development of credit unions. his performance there too वॉज वेल रेकॉग्नाइजी विजिटेड फ्यू सच क्रेडिट युनियन ऑफ न्यू न्यू जर्सी यू एस ए किरण हॅज रिटर्न मोर दॅन टू हंड्रेड फिफ्टी आर्टिकल मराठी ऑन कोऑपरेशन अँड बँकिंग ऑन यू एस टूर डेली लोकमत पब्लिसिटी सेरीज ऑफ कॉलम नेम्ड ॲज अमेरिकन सफारी किरण हॅज रिटर्न अ डेमिसाईज्ड बँकिंग बुक ऑन कॉपरेटिव्ह बँकिंग नेम्ड ॲज सहकारी बँकांचा सीईओ एक आर्य चा नक्य In the year 2014, he has established trust and set up his own research station in the name of Karnars Banking Research and Development Foundation at Kolhapur. Main objective of the foundation is training and development, development of the UCBS and credit unions of the state. And today's state-level conferences on cooperation in the year 2018 and 19, consequently, uh, consecutively, where. ऑलिटीज ऑफ महाराष्ट्रेशन फ्रॉम ऑल ओव्हर द स्टेट विटनेस दिसयरमेंट फ्रॉम हिस फील्डिंग